अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जर देवाचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर पुढील काही मिनिटे हा ऐकत राहा. तुमच्या भाग्याचे द्वार उघडण्याची वेळ आली आहे. देव स्वर्गातून तुमच्यासाठी थेट आशीर्वाद पाठवत आहे. ते स्वीकार करा, आनंदी राहा. प्रत्येक क्षणाला तुमच्याजवळ जे काही येत आहे, जे काही मिळत आहे आणि जे काही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे त्यासाठी सज्ज व्हा. ते स्वीकार करा, आनंदी राहा, कारण तुमच्या आनंदातच परमेश्वर आनंद प्राप्त करतो. तुम्ही जर एखादी इच्छा ठेवता आणि ती पूर्ण होते तेव्हा देवही प्रसन्न होतात आणि तुम्हीही प्रसन्न होता, आनंदी होता. म्हणूनच प्रत्येक कार्य करताना आत्मविश्वासाने ते कार्य पूर्ण करा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानी येणे म्हणजे तुमचे भाग्याचे लक्षण आहे. स्वामी भक्तांसाठी आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ आहे, कारण सर्वच काही शुभ घडणार आहे ते तुमच्या भाग्यात लिहिल्या जात आहे. आजचा हा दिव्य संदेश तुम्ही प्राप्त करत आहात. जर तुम्ही मन लावून ऐकत आहात तर तुमच्या जीवनात एक मोठा आनंद देव तुमच्यासाठी पाठवत आहे. जर तुम्ही ते स्वीकार केले तर तुमचे संपूर्ण जीवन आनंदाने, उत्साहाने भरून जाईल. देव तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी नियोजन करत आहे. जर तुम्ही ती स्वीकार करण्यास तयार असाल तर आत्ताच होय देवा, मी ते स्वीकार करतो, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी तुमचा प्रिय बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. देव तुम्हाला म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास जो ठेवतो त्याला कधीही कुठल्याही संकटांचा सामना करावा लागत नाही आणि चुकून जरी त्यापुढे काही संकट येऊन उभे राहिले तरी तो त्याचे सामना करण्यास सामर्थ्यशाली ठरतो. माझ्या बाळा, मी तुला त्या वेदनेतून, त्या दुःखातून, त्या त्रासातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवत आहे. शांततेने हा संदेश ऐकत राहा, कारण याची योजना तुझ्यासाठीच करण्यात आली आहे. तुम्ही जे काही त्रास मागील काळात पाहिले आहे, पण आता मात्र तुम्हाला ते परत कधीही तुमच्या आयुष्यात दिसणार नाहीत, कारण मी जिथे येतो तिथे आशीर्वाद येतात, चमत्कार घडू लागतात. तुमची प्रार्थना मी ऐकली आहे. घाबरणे सोडा, ताणतणाव सोडा आणि संघर्षांना आता खूप काही लांब ठेवा, कारण आता तुमचे जीवन आनंदाने परिपूर्ण केल्या जात आहे. तुमच्या वेदनेना आता विसरून जा, कारण मी त्या जागी तुम्हाला आनंद देणार आहे.
तुम्ही ज्या क्षणाला माझी आठवण करता तेव्हा मी तुमच्यापर्यंत येतो, तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो आणि तुमच्या समस्येचे निराकरण तुम्हाला प्रदान करतो. मी तुम्हाला ते योग्य मार्ग दाखवतो आणि तुम्हाला हात धरून त्या ठिकाणी नेतो जिथे तुमच्याकडून कधीही कुठलीही चूक घडणार नाही, नाही तुमच्या हातून काही पाप घडेल, कारण मी सदैव तुमची साथ देतो आणि तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. कुठेही लांब जाऊ नका, कारण मी तुमच्यातच आहे. मला तुमच्यातच शोधा. स्वतःला माझ्याजवळून वेगळे करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी सतत तुमच्यासाठी ते करतो जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही माझ्यातूनच उत्पन्न आहात आणि माझ्यातूनच ते सर्व काही प्राप्त करणार आहात ज्याची तुम्हाला इच्छा आहे. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाही, कारण देवाची साथ निरंतर तुमच्या जीवनात सर्व काही देते जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून काहीतरी भयंकर नाहीसे केल्या जात आहे. विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही ज्या दुःखांच्या गर्दीतून बाहेर निघू इच्छिता ते आता घडणार आहे. तुमचा विजय निश्चित केला जात आहे. देव तुम्हाला सर्व काही देणार आहे. ते सैतानाचे बोल खरे ठरणार नाहीत, कारण ते चुकीचे आहे, ते नकारात्मक आहे आणि ते तुम्हाला कधीही तुमच्या मनाला वेदना देऊ शकत नाही, कारण देव जिथपर्यंत तुमच्या आजूबाजूला आहे, देवाचे संरक्षण कवच तुमच्या आजूबाजूला आहे, तिथपर्यंत कोणतीही नकारात्मकता तुमच्या मनाला, तुमच्या विश्वासाला कमकुवत करू शकत नाही. देवावर संपूर्ण विश्वास असल्यास, होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे. मी सैतानाला हरवण्यास तयार आहे. जी काही नकारात्मक आहे त्यालाच सैतान म्हटले आहे. जर तुम्ही त्या सैतानापासून दूर राहू इच्छित असाल, त्या नकारात्मकतेपासून दूर राहू इच्छित असाल, तर स्वतःला तयार करा, देवाकडे वळवा आणि चांगले कर्म नेहमी निवडा आणि सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. बाळा, उगाच चिंता करत बसू नको आणि रडू तर बिलकुल नको. तुझ्या संरक्षणासाठी मी इथे आहे. माझे संरक्षण कवच नेहमी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित आहे आणि तुम्ही आनंदी होणार आहात. शत्रूपासून तुमचे निरंतर संरक्षण केल्या जाईल. काहीही बिघडणार नाही. कोणी तुमचे कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करू दिला तरीही ते तुमचं काहीही बिघडवू शकणार नाहीत. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, कारण तुझा देव तुला ते सर्व काही प्रदान करतो जे तुझ्या आनंदासाठी आहे, जे तुला प्रगती पुढे देण्यासाठी आहे. बाळा, हार मानू नका, कारण मी तुमच्या पाठीशी उभा आहे. माझे अभय वचन आठवा, कारण ते तुमच्यासाठीच आहे आणि तुम्ही प्रगती करावी, इच्छित सर्व काही प्राप्त करावे यासाठीच मी तुम्हाला वचन देतो की मी निरंतर तुमच्या पाठीशी उभा आहे.
तुमचे कल्याण होणार आहे. कधीही घाबरून जाऊ नका. काही असे चुकीचे निर्णय घेऊ नका. घाईत तुम्ही जे काही कराल ते काही नुकसानदायक घडू शकते. म्हणूनच शांततेत निर्णय करा आणि शांत राहा. शांतता पाळण्याने तुम्ही खूप काही असे कर्म करू शकाल ज्यामुळे खूप काही पुढे तुम्ही जाल. तुला रात्रभर रडत मी पाहिले आहे. कित्येकदा तुम्ही हार मानता, पण ती न मानावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. माझे प्रेम गमावण्यासाठी नाही तर ते कमावण्यासाठी आहे. मी तुम्हाला शांतता देईल, आनंद देईल आणि प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत असेल. तुमचे नैराश्य बाहेर काढण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. जर तुम्ही बलवान आणि खूप काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच तुमचा एकाकीपणा दूर होईल. तुम्ही धाडसी व्हाल, तुमच्यातून नैराश्य निघून जाईल आणि तुम्ही कर्तृत्ववान बनाल. मला माहीत आहे, धाडसी बनण्यासाठी तुम्हाला जे काही हवे आहे ते मी देऊ इच्छितो. धाडस करा, पुढे जा. तुमच्या वेदना संपतील, ताणतणाव हारतील आणि तुम्हीच ते विजयी ठराल, कारण तुम्ही त्या विजयासाठी प्रयत्न करत आहात. मग तुमची जी काही चाललेली कसरत आहे ती सर्व काही फळाला येणार आहे. तुमचे जीवन भयंकर त्रासातून निघत असताना देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवतो, आशीर्वाद पाठवतो. ते स्वीकार करा, आनंदी राहा. स्वामींचा हा दैवी संदेश तुम्ही जर ऐकला आहे तर तुमच्या जीवनाचे कल्याण स्वामी करतील. स्वामींना इच्छा सांगा आणि प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात. प्रार्थना स्वीकार केल्या जाते आणि आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील. यावर विश्वास असल्यास होय, माझा देव माझे आशीर्वाद पाठवत आहे, चमत्कार पाठवत आहे, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.